हरियाणात वायुदलाचं जेट विमान कोसळलंय. जेट विमानाचा वैमानिक सुरक्षित असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. वायुदलाच्या विशेष तज्ज्ञांची टीम रवाना झाली आहे. वायुदलाकडून दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश देखील देण्यात आले. हरियाणाच्या पंचकुला इथल्या बालदवाला या गावात वायुदलाचं एक लढाऊ जेट विमान कोसळल्यानं खळबळ उडाली आहे. या दुर्घटनाग्रस्त जेट विमानाचा पायलट पॅराशूटच्या मदतीनं खाली उतरण्यात यशस्वी ठरलाय. या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश भारतीय वायुदलानं दिल्याची माहिती आहे. घटनास्थळी विशेष तज्ज्ञांची टीम देखील रवाना झाली आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर विमानाचे तुकडे देखील दूरपर्यंत विखुरले गेले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात नयन कारेकर यांच्याकडून. नयन, वायुदलाचं जेट विमान कोसळलंय, काय अधिक तपशील?
हरियाणामधल्या पंचकुला इथे एक मोरनी जवळ बालदवाला नावाचं एक गाव आहे. तिथे नियमित जे प्रशिक्षण असतं पायलटचं, त्या प्रकारे हा पायलट जो आहे तो हेलिकॉप्टर हे उडवत होता. जेट फायटर जेट होता हे. आणि त्याच्यामध्ये उडवत असतानाच काही तांत्रिक बिघाड आला आणि त्याच वेळेला हे कोसळणार होतं. परंतु जेव्हा हे कोसळणार आहे अशी पायलटला आशंका आली, त्याच वेळेला त्याने प्रसावधान राखून हे जेट जे आहे ते गावापासून एक मोठ्या अंतरावरती नेलं आणि तिथे जाऊन त्याने ते तिथून पॅराशूटच्या साहाय्याने त्याने जेटमधून बाहेर उडी घेतली. त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो की खूप मोठा अनर्थ टळला, कारण की जर का हे जेट जर का गावात कोसळलं असतं तर अनेक गावकऱ्यांचे प्राण गेले असते. त्याच्यामुळे हे जेट जे आहे ते बराच काळ त्याला पुढे न्यावं लागलं. त्याच्यामुळे ही दुर्घटना जी आहे आपण बघू शकतो की खूप मोठी झालेली आहे. याच्यामध्ये हे जे पूर्ण जेट होतं त्याचा एक एक तुकडा जो आहे तो अनेक दूर दूरवर पसरलेला आहे. कुठेच त्याचा आता अवशेष असा आहे की एकत्र ठिकाणी मिळत नाहीये आणि पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. परंतु सुदैवाने पायलट जो आहे तो पॅराशूटच्या साहाय्याने बाहेर आलेला आहे आणि वाचलेला आहे. याच्यामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नाहीये. परंतु अशा प्रकारे वायुदलाचं हेलिकॉप्टर कोसळणं ही खूपच गंभीर बाब आहे. त्याच्यामुळे भारतीय वायुदलाने या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच ही चौकशी झाल्यानंतर हे वायुदलाचं विमान कशा पद्धतीनं खाली कोसळलंय, या मागची नेमकी कारणं काय हे स्पष्ट होईल. धन्यवाद नयन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.